राम राम मंडळी, ईश्वर उका पाटील, क्रांतिकारी शेतकरी संघटना उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष, आमचे शेतकरी नेते रविकांत भाऊ तुपकर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही धुळे जिल्ह्यात आणि उत्तर महाराष्ट्रात काम करीत आहोत. आज हे शेतकरी भावांच्या शेतात आलो. त्यांचं नाव आणि त्यांचा झालेला प्रकार, जो त्यांच्या वीज चोरीचा तार त्यांच्या शेतातून चोरीला गेलेला आहे, त्यासाठी त्यांचा फोन होता, ईश्वर भाऊ, तुम्ही आमच्या शेतात या, आमचा व्हिडिओ बनवा आणि जनजागृती करण्यासाठी आम्हाला मदत कशी भेटेल बुवा शासनाकडून आणि महावितरण कंपनीकडून, त्यासाठी भाऊ तुमची ओळख करून द्या पहिले तुम्ही.
माझं नाव ज्ञानेश्वर अशोक पाटील, राहणार विटाई. तर दादा, मी जूपची शेती करतो, 17-18 बिघा जूप शेती करतो मी. तर तार चोरीला गेले 9 तारखेच्या दिवस रात्री. तर आम्हाला मागच्या पिकासाठी तार अडचण लागणार आहे दादा, मोटरी चालू करायला. तर बागायत कशी करायची हा मोठा संकट पडलेला आहे आम्हाला.
शेतकऱ्यांचे सतत तार चोरीला जाणे, गुरेढोरे चोरीला जाणे, नैसर्गिक आपत्ती असो, हमीभाव असो, पिकांना सर्वात जास्त जोखीम आणि सर्वात जास्त शोषण जर होत असेल, फक्त शेतकऱ्यांचं होतंय. शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही थोडेफार प्रयत्न करतो, पण ते आपल्या राज्याचे मुख्यमंत्री साहेब, गृहमंत्री साहेब आणि ऊर्जा मंत्री साहेब, आमचे धुळे जिल्ह्याचे सर्व राजकीय नेते मंडळी, पालकमंत्री साहेब, आम्ही शेतकऱ्यांच्या विषयी तुम्हाला विनंती करतो की शेतकऱ्यांवर होणारा अन्याय, सतत वीज चोरीबद्दल जो तार चोरीचा प्रकरण सुरू आहे. मागच्या महिन्यात आम्ही आंदोलन केलं, त्या शेतकऱ्याला तार टाकण्यासाठी MSEBने पत्र दिलं, तार टाकू. हे सतत तार चोरी प्रकरणामुळे शेतकऱ्यांना येत्या पिकात आता जो हंगाम आहे, आता गहू हरभरासाठी त्यांना वीज ही कंपल्सरी लागणार आहे. त्यासाठी शेतकऱ्यांचे जे चोरीला गेलेले तार आहेत ते एवढ्या 10 दिवसात सरकारने आणि महावितरण कंपनीने कार्यवाही करून या शेतकऱ्या दादाला न्याय मिळवून द्यावा, ही नम्र विनंती, एवढं आवाहन करतो. आणि राज्याचे आपले जे नाशिक विभागाचे पोलीस महासंचालक, त्यांचं सध्या 8 दिवसापासून आपण पेपरला, टीव्हीला वाचतोय की गुन्हेगारी जगतावर त्यांनी नवीन आता वचक बसवण्याचं काम सुरू आहे. तसंच काम आमच्या धुळे जिल्ह्याचे पोलीस महाअधीक्षक साहेबांना विनंती करतो आम्ही की तेच काम आपल्या धुळे जिल्ह्यात आणि शिंदखेडा तालुक्यात जे तार चोरीचे चोर आहेत त्यांना पकडून शेतकऱ्यांना न्याय देता येईल असं काम करावे. वंदे मातरम.